एका माणसाकडे दुसरा माणूस ओढला गेला पाहिजे आणि त्या दोघांमध्ये करुणेचं, मायेचं, आपुलकीचं आणि माणूसपणाचं नातं तयार झालं पाहिजे. की कसलाही भेद न करता माणसं एकत्र आली पाहिजेत. माणसं गर्दी करतात बघा एखाद्या ठिकाणी, एकत्र येत नाहीत. तर शेतकऱ्याला लेखकांचं कळलं पाहिजे आणि लेखकांना शेतकऱ्यांचंही कळलं पाहिजे. आणि पृथ्वीवरची आपण सगळी माणसं एक आहोत. माणसासारखा दुसरा माणसाचा शत्रू राहिलेला नाही आता या जगात. तर माणसाला माणूसपणाची ओळख देणारं संघटन म्हणून आम्ही अक्षरमानव चालवतो. अक्षरमानव ही साधं सूत्र आहे, माणसाला माणूस जोडणं आणि माणसाला माणूस करणं. आपण माणूस नाही आहोत, माणसाचं सोंग आहोत. आता मी बराच वेळ त्याच विषयाच्या अनुषंगाने बोललोय की मला वाटत राहतं की ह्या सोंगाच्या बाहेर माणूस आणला पाहिजे, माणूस माणसाला ओळखू आला पाहिजे आणि माणसाच्या एका माणसाकडे दुसरा माणूस ओढला गेला पाहिजे आणि त्या दोघांमध्ये करुणेचं, मायेचं, आपुलकीचं आणि माणूसपणाचं नातं तयार झालं पाहिजे. अक्षरमानवची धडपड ती आहे. अक्षरमानवचं स्वप्न जेव्हा पाहिलं, मी खूप चळवळींमध्ये, खूप संघटनांमध्ये काम केलं. ते संघटनांचेही भेद आहेत, हा आपला नाही तो तुपला नाही, असलं ते काहीतरी सुरू होतं त्यांचं. मला वाटतं एक जगात अशी एक संघटना असली पाहिजे की जगातला प्रत्येक माणूस इथं येऊ शकेल, त्याला ते विचारलं जाणार नाही तुम्ही कोण, तो फक्त माणूस दिसतोय की नाही एवढं पाहू, हां, आणि त्याची लायकी काय, मग त्याची पदवी काय, त्याचं शिक्षण काय, मग गाव कुठलं, त्याची भाषा कुठली, याच्या पल्याड जाऊन माणूसपणासाठी काम करणारं एकही संघटन जगात नाही हे लक्षात आलं. आणि म्हणून मग आम्ही अक्षर मानवची कल्पना मांडली की माणसं कधीतरी एकदा जग केवळ माणूसपणाकडे गेलं पाहिजे, केवळ माणूसपणाकडे, एकमेकांकडे आपुलकीनं पाहिलं पाहिजे, एकमेकांशी मायेनं वागलं पाहिजे आणि त्याच्या दुःखात त्याच्या आनंदात सहभागी होता आलं पाहिजे, त्याला हाताला हात धरून जगवता आलं पाहिजे, तुम्ही जगला पाहिजे, तोही जगला पाहिजे. या सगळ्या भूमिकांनी काम करणारं एक संघटन असलं पाहिजे आणि सगळ्या भेदांच्या बाहेर. यातलं सगळ्यात महत्वाचं ते आहे की कसलाही भेद न करता माणसं एकत्र आली पाहिजेत. त्याच्यासाठी अक्षर मानवची रचना केली आम्ही. आणि मग माणसाला जगण्यासाठी कुठली कुठली क्षेत्र लागतात, त्यात त्यात शेती आहे, आरोग्य आहे, पार पाणी आहे, पर्यावरण आहे, शिक्षण आहे, साहित्य आहे, कला आहेत, समाजकारण आहे, राजकारण आहे, या सगळ्यांना एकत्र घेऊन त्याचे उपक्रम राबवता आले पाहिजेत. त्यातनं हे धडे रोज रोज देत बसणं चुकीचं आहे. माणूस व्हा माणूस व्हा असं काहीतरी उगीच सांगण्यापेक्षा माणसं आधी एकत्र आली पाहिजेत. माणसं गर्दी करतात बघा एखाद्या ठिकाणी, एकत्र येत नाहीत. हा आपल्या उपक्रमांचा दोष आहे. मग मला वाटलं की एकत्र आली पाहिजेत, म्हणून मोठ्या गर्दीचं कार्यक्रम घेऊ, पण मोठी गर्दी म्हणजे एकत्र येणं नव्हे.
मग छोटे छोटे उपक्रम घेत फिरू आणि ते महाराष्ट्रभर सगळीकडे. महाराष्ट्रभर का, तर माझी स्वतःची भाषा मराठी आहे, मला मराठीतच मी जगलो वाढलो, त्यामुळं मला बोलता येतं, दुसऱ्याशी संवादी होता यायला मला सोपं आहे, म्हणून महाराष्ट्र आधी घेतला. आणि महाराष्ट्रभर मग अनेक प्रकारची संमेलनं, अनेक प्रकारचे उपक्रम, मग शेतीपासून, आरोग्यापासून, पाण्याच्या प्रश्नापासून, निसर्गापर्यंत, मग चित्रकला आहे, असे अनेक उपक्रम आम्ही मग घेत राहिलो. आणि त्या प्रत्येक याच्यातनं क्षेत्र ती सगळी शे हां पुन्हा आणखी एक आहे की ही जी वेगवेगळी माणसाला जगवणारी क्षेत्र आहेत त्यांच्यामध्ये पण समन्वय झाला पाहिजे. म्हणजे मी सुरुवातीला म्हणालो की शेतकरी आंदोलनात बाकीचे लोकही गेलेच पाहिजेत ना, तर शेतकऱ्याला लेखकांचं कळलं पाहिजे आणि लेखकांना शेतकऱ्यांचंही कळलं पाहिजे. आणि पृथ्वीवरची आपण सगळी माणसं एक आहोत, त्याचे कष्टाचे प्रकार वेगळे असतील, तुमच्या कष्टाचे प्रकार वेगळे असतील, पण तुम्ही एकमेकांना पूरक आहात. तर एक सगळ्यांनीच एकत्र आलं पाहिजे. क्षेत्राचा सुद्धा भेद नको की तो चित्रकार आहे आपल्याशी जुळत नाही, तो लेखक आहे आपल्याशी जुळत नाही, तो गायक आहे आपल्याशी जुळत नाही, तो शेती करतो, तो हमाल आहे, काहीतरी चालू आहे ना जगण्यात त्याचं, फक्त तो नैतिकतेनं ते करतोय की नाही, तर त्याला एक नैतिक पाठबळ देता आलं पाहिजे त्याच्या उपक्रमांमध्ये, त्याच्या का, का कष्टांमध्ये, आणि त्याला सोबत घेता आलं पाहिजे. सगळ्या माणसांनी एकमेकांच्या सोबतीनं येऊन या जगाचा, मानवी जगण्याचा विकास केला पाहिजे. आणि माणसाची माणसाला भीती वाटते. एक लक्षात घ्या, या जगण्यात माणसाचा आज वर्तमानात सगळ्यात मोठा शत्रू माणूस आहे. हे फार विदारक आहे. मला वाटत राहतं या माणसा माणसातल्या शत्रुत्वातनं माणसाला बाहेर काढलं पाहिजे. म्हणून मग अक्षर मानवची मांडणी केली आणि ती बौद्धिक काम आहे. आम्ही उपक्रम घेत असू शेतीसाठी, आरोग्यासाठी, पण तळाबुडी या सगळ्या उपक्रमांच्या भूमिका अशी आहे की माणसाचं एकमेकातलं शत्रुत्व संपलं पाहिजे. माणसासारखा दुसरा माणसाचा शत्रू राहिलेला नाही आता या जगात. आता ते सुनामी येणार वगैरे हे नैसर्गिक आहे, ते काही माणसाचे शत्रू नाही आहेत, पण माणूस माणसाला नीट जगू देत नाही, हे जगाचं विदारक वास्तव आहे आताचं. मग मला वाटत राहिलं राहिलं राहतं आताही की त्याच्यासाठी सगळे एकत्र आणणारं, तुमचे सगळे भेद बाहेर ठेवून एकत्र जगायला लावणारं काहीतरी करत राहिलं पाहिजे. अक्षर मानवची संमेलनं असतील, उपक्रम असतील, कुठलाही एक रविवारी एक चित्रकार सार सारखा चित्रकार आणि मुलांच्या गप्पांचा कार्यक्रम आम्ही करतो, किंवा रोजनिशी स्पर्धा घेतो मुलांची, मग गावोगावी वेगवेगळ्या विषयांची संमेलनं घेतो. याचं कारण ते आहे की माणसाचा बौद्धिक विकास झाला पाहिजे आणि बौद्धिक विकासात माणसाला कळलं पाहिजे की तू माणूस आहेस आणि दुसऱ्या माणसालाही कळलं पाहिजे हा माणूस आहे. तर माणसाला माणूसपणाची ओळख देणारं संघटन म्हणून आम्ही अक्षर मानव चालवतो. भूमिका हीच आहे.